नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मान्सूनची सुरुवात आहे आणि पहिलाच ट्रेक आपण आज करायला आलेलो आहोत आणि काजलसोबतचा सुद्धा पहिला ट्रेक आहे माझा. सो सो योगायोगाने सगळेच म्हणजे ह सगळेच योगायोग जुळून आलेत.
माझा पण पहिलाच आहे.
या इथून खालून बघू शकता हा ट्रेल आहे. इथे खाली गेल्यानंतर मेन रोड लागतो, तिथून राईट मारलात की पुढे गेलात की बल्लाळेश्वर मंदिर जे Pali चं आहे ते. आणि आज आपण आलेलो आहोत सरसगडाला. या इथे माझ्या मागे बघू शकतो की गडमाता इथूनच दृ दृष्टिक्षेपात येतो आहे. सो या इथून वरती आल्यानंतर इकडे उजव्या हाताला हा समोर जी पाऊलवाट जाते, हा ट्रेल जातो, इथे आपल्याला जायचं. तर मलंगगडनंतर आपण आता हा जो ट्रेक आहे तो करतोय. खरं तर याआधी चार ते पाच वर्षापूर्वी आपण सरसगडचा ट्रेक केला होता, पण त्यावेळेला मी असे व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतो. But yes, for the video, for the information, आपण आज Sarasgad करणार आहोत. बघितलं, हे असं होऊ शकतं. सो काळजी घ्या, Sahyadri मध्ये पाऊस येऊन गेला आहे तर पण ह्युमिडिटी असल्यामुळे बरंच गरम होतं आहे. तर तुम्हाला जर सरसगडला यायचं आहे तर तुम्हाला Pali या गावात यावं लागेल आणि Pali गावातून हे जो वरती ट्रेल जातो आणि मुंबईवरून जर तुम्ही येता तर खालापूर, पुण्यावरून येता तरी खालापूर मार्गे तुम्हाला पा टुवर्ड्स Pali यावं लागेल. आणि जवळपास दीड ते दोन तासामध्ये आपण वरती जाऊ. जास्त एवढा मोठा ट्रेल नाही आहे, फक्त याचं आकर्षण आहे त्या पायऱ्या, त्या पायऱ्या आपल्याला पाहायच्या आहेत, गुफा आहेत वरती. आणि वरतून मस्तपैकी ड्रोन शॉट घेणार आहोत आपण. फक्त पावसाने मेहरबानी केली पाहिजे. तर तर या समोरच्या ट्रेलवरून चालत आलात की या इथे थोडासा सपाट भूभाग लागतो आणि हाच ट्रेलवरती जातो. तिथं थोडं कन्फ्युजन होतं कारण की इथे थोडासा गुराखे जे चारतात त्यांच्या पण पाऊल वाटत, तर तिथं नाही जायचं. हा सरळ टुवर्ड्स हा किल्ल्याच्या जवळ, गडाजवळ. काय मग काजल, कसं वाटतंय
खूप कठीण आहे.
पहिला ट्रेक? आपण पण मलंगगडनंतर मला वाटतं दोन ते तीन महिन्यानंतर आपण हा ट्रेक करतोय. बाय the way, मलंगगडचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो थरारक व्हिडिओ मी तुम्हाला देते वरती लिंकमध्ये, तोही नक्की वेळ मिळाला की पहा. जवळपास अकरा वाजता आपण ट्रेक चालू केला होता आणि साडे अकरा वाजत आलेत आणि ऊन पडले. सकाळी पाऊस पडून गेला, उन्हामुळे थोडीशी ह्युमिडिटी वाढले, त्यामुळे जास्त घाम निघतोय. तर शक्यतो प्रयत्न करा की सकाळी लवकरच Gadkille करण्याचा, जसं आठ नऊच्या अगोदरच. सो म्हणजे ऊन पडेपर्यंत गडमाथा आपण उन्हाच्या आधीच म्हणजे आपण गडमाथ्यावरती पोचू शकतो. त्यामुळे जितकं होईल तितकं सकाळी लवकरच ट्रेक करायला चालू करा. तर आता आपल्याला गड दृष्टिक्षेपात यायला सुरुवात झाली आहे. त्या तिथे जे ब मध्ये जी खाच आहे ती बघू शकता, जो बाचका आहे त्या बाचक्यामध्ये पायऱ्या आहेत जे दगडामध्ये कोरलेल्या, आणि त्या तिथे महादरवाजा आहे. महादरवाजाची रचना अशा प्रकारे आहे की लांबून तो महादरवाजा दिसलून दिसला नाही पाहिजे, जेणेकरून तोफगोळे डागून तो महादरवाजा उद्ध्वस्त केला जाऊ नये म्हणून ती तशी रचना आहे. तर आता मी तुम्हाला तिथं वरती जाऊन दाखवतो की महादरवाजाची रचना कशा प्रकारे केलेली आहे. तर या ट्रेलनी पुढे आल्यानंतर या इथे लागतं हे पहिलं पाण्याचं टाकं. भयानक असं ऊन पडले आणि आम्ही इथे झाडाखाली थोडं सावलीला थांबलो आहे. राजन,
ऊन आहे भरपूर.
ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे energy level level direct down आणि जवळच आलं आहे. या इथे आता समोर बघू शकता इथे पायऱ्या आहेत आणि वरती महादरवाजा. पण त्याआधी आपल्याला जायचं आहे गुफेमध्ये.
तर या इथं आल्यानंतर या अशा कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत. तर या कातळातून खोदलेल्या पायऱ्यांनी वरती आल्यानंतर या इथे डाव्या बाजूला ही अशी गुफा आहे. आता मी आतमध्ये जाऊन दाखवतो. उह! तर या इथे या गुफेमध्ये पाच ते सहा माणसांची झोपायची वगैरे व्यवस्था होते. नाईट स्टे इथं करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. फक्त एवढंच की गरम होते आतमध्ये भरपूर. फायनली आपण या गडाच्या जे प्रमुख वैशिष्ट्य आहे या कातळात खोदलेल्या पायऱ्या यांनी वर जायचं आहे. आणि इथे बघू शकता या इथे या इंग्रजांनी या पायऱ्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत. त्यामुळे हा जो काय पॅच आहे तो पावसाळ्यामध्ये थोडंसं रिस्की होतो, कारण की याच्यावरती शेवाळ जमा होतं. तर जे काय असेल ते व्यवस्थित जर इथंपर्यंत आला तरी ठीक आहे, कारण की रिस्क घेऊ नका, कारण की इथून जर खाली गेलं तर डायरेक्ट दरीत. या इथे जितकं होईल तितकं जपून चढताना ठीक आहे, पण उतरताना हे शेवाळ साठलं याच्यावरती, तर जितकं होईल तितकं सांभाळून चालण्याचा प्रयत्न करायचा. जसं मगाशी मी खाली असताना सांगितलं की या दरवाजाची रचना अशा प्रकारे केली की खालून पटकन कळू दृष्टिक्षेपात येत नाही की या इथे असा दरवाजा असेल. हे बघू शकता, हा कातळात पूर्ण खोदलेला हा दरवाजा आहे. आणि या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर हे आत्ता सध्या प्रतिष्ठानाने हे असे लाकडी दरवाजे बसवलेत. समोर सैनिकांना बसायला, आराम करायला अशा या देवळ्या बनवलेल्या आहेत. गडावरून जे पाणी वाहून येतं त्याच्यासाठी इथे बघा या अशा प्रकारे खाचा ठेवलेल्या आहेत, जेणेकरून इथून पाणी खाली प्रवेशद्वारातून निघून जाईल. त्या तिथे सुद्धा तटबंदीच्या इथे बघू शकता ते प्र तशा प्रकारे खास ठेवले जेणेकरून पाणी जमा होणार नाही, ते अशा प्रकारे निघून जाईल खाली. हे पाण्याचा निचरा करण्यासाठी खूप असे उत्तम स्थापत्य केलेलं आहे.
आता मस्तपैकी भन्नाट असा या पायऱ्यांचा आपण ड्रोन शॉट घेतला आणि आता या बुरुजाजवळ जाऊया आपण. या इथून खालून जो आपल्याला पहिला बुरुज दिसत होता तो हा होता आणि दुसरा बुरुज तो समोर, आणि या इथे हा समोर असा Bhagva. आणि अजून थोडंसं आपल्याला वरती जायचं आहे. तर आता त्या खालच्या तटबंदीवरून आपण या तटबंदीवरती आलेलो आहोत. हा एक बुरुज आहे. तर आपण आता उभे आहोत, ही तटबंदी आहे, हा बुरुज आहे आणि या बुरुजाला खाली एक उपबुरुज आहे, हा बघू शकता खाली. आणि मग खाली एकदम नाईंटी फीट खोल अशी दरी आहे. तर काजलला आता मी खालीच थांबवलं आहे कारण की उन्हामुळे खूप सारे डिहायड्रेशन व्हायला लागले आहे आणि आम्ही येताना पाण्याची एकच बॉटल आणलेली. सो मी या इथं टाक्यांमधून पाण्याची बॉटल भरून तिच्यासाठी घेऊन जाईल. सो तोपर्यंत ती खाली थांबले. तर वरती आल्यानंतर या इथे अशा पाण्याच्या टाक्या आहेत आणि त्यात इथे एक गुफा आहे. हे बघू शकता, कातळात खोदलेल्या या पाण्याच्या टाक्या. तर पावसाचं पाणी झिरपून या इथे यावं टाक्यांमध्ये आणि इथे बघू शकता पूर्ण अशी सावली आहे, जेणेकरून हे पाणीचं बाष्पीभवन होऊ नये आणि टाक्या सुकू नयेत म्हणून. या तटबंदीसोबत पुढं पुढं चालत चालत या अशा डाव्या बाजूला सर्व पाण्याच्या टाक्या आहेत, हे बघू शकता.
हे जे वरून पाणी येतं ना, ते पाणी भरायला वेळ लागतं आहे, त्यामुळे आपण इथे हे औदुंबर हौदातून पाणी पिऊया पिण्यासाठी. Sahyadri आणि टाक्यातलं पाणी अतिशय शुद्ध असं पाणी आहे. वर्षातून एकदा तरी असं झिरपलेलं पाणी प्यावं. या इथे पण थोडंसं पुढे आलं की इथे पाण्याचं टाकी आहेत, हे बघू शकता असं झिरपून हे पाणी पूर्ण येतं आहे. जून महिना आला, अजून पावसाचा कुठं पत्ता नाही आहे, पण हे जे डोंगरामध्ये पाणी राहिलेलं आहे पूर्णपणे खाली येतं आहे. प्रवेशद्वारापासून आता मध्ये पाच ते सहा टा पाण्याच्या टाक्या गेल्याच्या नंतर या इथेही अशी शस्त्रागारे आहेत. इथे शस्त्र, दारुगोटा दारुगोळा इथे जमा करून ठेवला जायचा, जेणेकरून शत्रूला कळणार नाही. पण आता ही थोडीशी जी तटबंदी आहे जी पडली आहे खाली भिंत. सामनगडाचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्या तिथे एक चोर दरवाजा होता, जो चोर चोर दरवाजा मी खाली जाऊन दाखवला होता. आणि या इथे ज्यावेळेला मी चार ते पाच वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळेला इथे पूर्ण अशी माती होती. आणि हे Maratha फाउंडेशन आहे, युवा Maratha फाउंडेशन, यांनी हे चोर दरवाजा शोधून काढला, इथली माती काढून. हा खाली असा चोर दरवाजा आहे. गडावरून पळ काढण्यासाठी किंवा गुप्तरित्या गडातून बाहेर जाण्यासाठी, गडामध्ये येण्यासाठी हा अशा प्रकारे गुप्त दरवाजा, चोर दरवाजा या इथे आहे. आणि हा मातीखाली पूर्ण दबला होता, ह्याला पूर्णपणे शोधून काढायचं काम या प्रतिष्ठाननी केलेलं आहे. इथे त्यांनी फोटो दाखवलेला आहे, कामाआधी ही अशी माती होती आणि कामानंतर असं म्हणजे या अशा प्र या इथे थोड्याशा ज्या गुफा आहेत त्या गुफांमध्ये आपण स्टे करू शकतो. तर तिथे काही लोक आता स्टे करतायत टेंट लावून. त्या तिथे वरती टाक्यांमध्ये संवर्धनाचं काम चालू आहे. आणि इथून खाली आलं, गडाला पूर्ण वळसा मारून आल्यानंतर खाली या इथे हा आहे महादरवाजा, म्हणजे गडावरती येण्याची दुसरी वाट. हा बघू शकता, हा आहे गडाचा जो महादरवाजा आहे तो.
महादरवाजापासून उजव्या हाताला पुढे आल्यानंतर इथे सुद्धा ही आहे दिंडी दरवाजा. इथे बघू शकता हा दिंडी दरवाजा आणि दिंडी दरवाजातून वरती आल्यानंतर हा आहे पहारी चौक, म्हणजे या ठिकाणी चौकी पहारा होता. चौकी पहाऱ्याच्या वरती सुद्धा हे असे काहीतरी अवशेष आहेत या इथे. हा गड खरं तर दिसतो छोटेखानी, पण या गडाचा घेर खूप मोठा आहे आणि पाहण्यासाठी बऱ्याचशा वरती वास्तू आहेत, अवशेष आहेत. गडाला पूर्ण फेरा मारल्याच्या नंतर या इथून ही अशी वाट येते, तिथं वाटतं की वाट संपले, पण त्याच वाटेने असं वरती यायचं आहे. ती समोर बघू शकता तटबंदी एकदम वरची टॉपची जी आपल्याला ते दिसायला सुरुवात होते. या कच्च्या वाटेने वरती आल्यानंतर बालेकिल्ल्यामध्ये जायच्या आधी या इथे डाव्या बाजूला एक पाण्याचं टाके आहे. सो फायनली आता आपण येऊन पोचलेलो आहोत गड माथ्यावरती. त्या तिथे एक महादेवाचं मंदिर आहे आणि बोलतात की नाथपंथीयांची समाधी या इथे, कितपत खरं आहे माहिती नाही, पण आपण आता मंदिरात जाऊया, पिंडीचं दर्शन घेऊया आणि बघूया पावसाचं वातावरण आहे, Drone SHots मिळतात का. महादेवाच्या पिंडीच्या समोरच हा असा मस्तपैकी Pali सिटीचा नजारा पाहायला मिळतो. जवळपास पाच वर्षांनंतर आपण या इथे आलो आहे.
बघायला गेलं तर गडमाथ्याचा विस्तार इतका मोठा नाही आहे, पण खाली जे आपण पूर्ण गडाला घेर घातला त्यावेळेला बऱ्याचशा पाण्याच्या टाक्या, दारूकोटाचे दारू गोळ्यांचे कोठार आपल्याला पाहायला मिळाली. तर आता आपण खाली जाऊया, पाऊस येतोय, पाऊस याच्या आतमध्ये हा थोडासा रिस्की पॅच आहे, तो कंप्लीट करून खाली जाऊ आणि बाकीची या गडाबद्दलची माहिती जाणून घेऊ. या गडाबद्दल थोडक्यात माहिती घेणं तर अशक्य आहे, पण त्यातल्या त्यात एक थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो की ज्या वेळेला Sudhagad किल्ला रायगड राजगडावरून ज्यावेळेला शिवाजी महाराजांना आपली राजधानी हलवायची होती त्यावेळेला Sudhagad हा किल्ला प्रामुख्याने विचारत होता. पण काही कारणास्तव त्यांनी तो राजगड राजगडावरून रायगडावरती आणला आणि Sarasgad हा सुधागडचा उपकिल्लाच आहे. रायगड जिल्ह्यातील Sudhagad तालुक्यामध्ये हा किल्ला येतो. खाली बल्लाळेश्वराचं मंदिर आहे आणि तिथून थोडंसं पुढे आलं की वरती येण्यासाठी म्हणजे पा जो गणपती आहे गणपतीच्या मंदिराच्या मागेच वरती येण्यासाठी वाट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडांच्या देखभालीसाठी तर जो Sudhagad किल्ला त्याला पाच हजार होन आणि या गडासाठी दोन हजार होन इतकी संपत्ती, इतकी अमाऊंट शिवाजी महाराजांनी दिली होती. पुढे हा गड भोर संस्थानाकडे गेला आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर बाकी गडांसारखीच या गडाची मालकीसुद्धा भारत सरकारकडे गेली. सो आता आपण आलेलो आहोत या जुन्या मुंबई पुणे हायवेवरती आणि मगाशी इतका भयंकर पाऊस चालू झाला की प्रॉपर असे ड्रोन शॉटसुद्धा आपल्याला मिळाले नाहीत. सो आता आम्ही चाललेलो आहोत घरच्या दिशेला आणि मस्तपैकी पाऊस एन्जॉय करत करत धमाल करत आणि काजलनी पहिल्यांदा ट्रेक केलं. तो मला काजलचा एक्सपिरियन्स जाणून घ्यायचा.
खूप अवघड होता ट्रेक.
अवघड होता,
हो, खूप अवघड होता.
फर्स्ट टाइम आहे म्हणून.
First time.
Next time येणार ना आपण घेऊन जाऊ. तर लवकरच भेटूया आणखीन एका. आता बोलाल तुम्ही हे काय घातले मी मला, पण ठीक आहे, आता पाऊस पडतो काय करणार. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.